आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये की नाही पंचरसाला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणून प्रत्येक पदार्थ पूर्वी जे केले जायचे ना त्याच्यामध्ये शक्यतो हे पाच रस किंवा ही पाच अमृत त्याच्यात येतील याचा विचार गृहिणी अगदी आवर्जून करायचे. आणि मुख्य म्हणजे खरं सांगू का, पूर्वीचे जे पदार्थ आहेत ना ते सगळे त्याच्यावरच अवलंबून आहे, म्हणजे ह्या पाच रसांवरच अवलंबून आहे. त्यातलेच आज आपण दोन प्रकारचे पंचामृत बघणार आहोत. पंचामृत म्हटल्यावर तुम्हाला देवाच्या नैवेद्याला दाखवतात ते पंचामृत आठवलं असेल, हो की नाही? पण आज जे आपण बघणार आहोत ते तिखटाचं पंचामृत कसं करायचं ते बघणार आहोत. त्याचे दोन प्रकार आपण बघणार आहोत, एक सिमला मिरचीचं पंचामृत आणि दुसरं म्हणजे कारल्याचं पंचामृत. ते कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला तर मग जाऊयात. आणि तयारी तर काय हो, अगदी रोजची घरातली आहे, फक्त चिंच भिजत टाकायची, बाकी सगळं घरामध्ये. चला जाऊयात. आता आपण कारल्याचं पंचामृत आणि सिमला मिरचीचं पंचामृत करूया. आता कारल्याचं पंचामृत किंवा कुठलंही पंचामृत करताना त्याच्यामध्ये तीळ आपल्याला लागतात, तर तीळ आपण ह्याच्यातमध्ये भाजून घेऊयात. थंडीच्या दिवसामध्ये तिळाचा वापर आपल्याला पदार्थांमध्ये जितका करता येईल तितका करावा. आणि मुख्य म्हणजे असे तीळ भाजून गार करून डब्यात ठेवावेत, म्हणजे वेळेवर आपल्याला पदार्थांमध्ये ते वापरता येतात. आपले तीळ भाजून झालेले आहेत, त्याचा रंग बदलला आहे की नाही, आणि ते उडायला पण लागलेत, म्हणजे ह्याचा आपला अर्थ आपले तीळ भाजून झाले. ह्याच्याहून जर जास्त आपण लाल केले तर मग तीळ कडसर होतात. हे तीळ आता काढून घेऊयात आणि त्याचा कूट करून घेऊयात. आज आपण पहिल्यांदा सिमला मिरचीचं पंचामृत करणार आहोत. आपण पेरूचं पंचामृत किंवा मिरचीचं पंचामृत हे दोन प्रकार आपण आपल्या युट्यूबवर दाखवलेलेच आहेत. आज आपण सिमला मिरचीचं करणार आहोत. त्याच्याकरता अगदी एक चमचाभर आपण याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि एकच मध्यम आकाराची सिमला मिरची आपण चिरून घेतली. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरीचे दाणे घातले, थोडेसे जिरे, थोडासा हिंग आणि त्याच्यात आपण आता थोडंसं तेल तापल्यामुळे मी गॅस बंद केला, कारण आपली मोहरी आणि हे जळायला नको. थोडेसे मेथीचे दाणे, थोडासा कढीपत्ता. मेथी आपली लालसर झाली आहे, त्याच्यात आपण आपली सिमला मिरची घालून घेऊया. आपण चार माणसांकरताच हे पंचामृत करतोय, त्यामुळे आपण एक मध्यम आकाराची किंवा थोडीशी लहानच अशी शिमला मिरची चिरून घेतली, त्याच्यामधल्या बिया आणि देठ आपण काढून घेतले आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. त्याच्यात आपण दोन मध्यम आकाराच्या मिरच्या चिरून घातल्या.
शिमला मिरची आणि मिरचीचा रंग परतुस्तोवर आपण हे परतून घेणार आहोत. अगदी एक चमचाभर आपण सुकं खोबरं किसून घातलंय, एक चमचाभर आपण तिळाचा कूट घातलाय, अर्धा चमचा धन्याची पावडर, एक चमचा दाण्याचा कूट. म्हणजे भाजलेल्या दाण्याचा जरी कूट असेल किंवा तीळ सुद्धा भाजून जरी केलं असेल तरी सुद्धा तेलामध्ये हे सगळ्या गोष्टी चांगल्या मिनिटभर तरी परतून घ्याव्या, म्हणजे त्याचा स्वाद पंचामृताला चांगला येतो. आता ह्याच्यात आपण एक लहान चमचा हळदीची पावडर, एक लहान चमचा भरून लाल तिखट एकदा हलवून ह्याच्यामध्ये आपण चिंचेचा कोळ जो आहे तो घालून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये साधारण एक अर्धी वाटी चिंचेचं पाणी घातलं. शिमला मिरची शिजवताना त्याला आपल्याला पाण्याची जास्त आवश्यकता लागत नाही, पण तरी सुद्धा आपण ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया. आता मिरची शिजली की मग ह्याच्यात मीठ आणि गूळ घालूयात, म्हणजे आपलं शिमला मिरचीचं पंचामृत तयार झालं. याच्यात आपण एक चमचाभर हा गूळ घालूयात. हा आपला चिक्कीचा गूळ आहे, तो बरेच दिवस घरात होता आणि एक तो वापरून टाकावा असं मी ठरवलं, म्हणून तो थोडासा पातळ दिसतोय. गॅस लहान करून चवीपुरतं मीठ घालूया. आपलं पंचामृत शिजलं गेलेलं आहे, आहे की नाही छान. शिमला मिरची तर आपण आधीच परतून घेतली होती, त्यामुळे आपलं हे शिमला मिरचीचं पंचामृत आता तयार झालं. आता आपण कारल्याचं पंचामृत कसं करायचं ते बघूया. आता आपण कारल्याचं पंचामृत करतोय, त्याच्याकरता आपण अगदी एक चमचा तेल घेणार आहोत. तेल तापलं की त्याच्यात आपण मोहरी अर्धा चमचा घालूया. आपली मोहरी तडतडली की आपण त्याच्यात पाव चमचा हे मेथीचे दाणे घालणार आहोत. पंचामृताला हिरवी मिरची, मेथी आणि कढीपत्ता या गोष्टी अगदी आवश्यक असतात बरं का. मग कुठल्याही तऱ्हेचं तुम्ही पंचामृत केलं तरी सुद्धा या गोष्टी मात्र त्याच्यामध्ये हव्यात. मेथी थोडीशी आपली लालसर झाली, याच्यात आपण कढीपत्ता, कारलं, मिरची आणि काजू हे आपण याच्यात घालूया. एक लहान कारलं आपण घेतलेलं आहे. माझं आता तेल तापलेलं आहे, त्यामुळे आपले काजू लाल होण्याची शक्यता आहे, म्हणून मग मी काय केलं, गॅस खालचा बंद केला. या तेलामध्ये आपण सगळं हे परतून घेऊ. याच्यात आपण थोडंसं सुकं खोबरं घालूयात, एक चमचाभर घातले अंदाजे, आणि आपण आता हे पुन्हा हलवून घेऊया. कारल्याच्या पंचामृतामध्ये आपण काजू वगैरे घातले की त्याला छान चव येते. आपले काजू आणि मिरची सगळी परतली गेली, तुम्हाला रंग बदललेला दिसत असेल. त्याच्यात अगदी दोन चिमूट आपण हळद घातली आहे. रंगाकरता हा लहान चमचा भरून लाल तिखट घातलंय, थोडेसे कच्चे जिरे घातलेत बरं का, त्याने चव चांगली येते.
आता याच्यात आपण एक चमचा भाजलेल्या तिळाचा कूट घालणार आहोत आणि एक चमचा भरून आपण दाण्याचा कूट घातला. याच्यात बेदाणे घातले ना तरी सुद्धा खूप छान लागतात बरं का. आज नेमके मी काढायला विसरले, पण थोडेसे बेदाणे पण घालावे, खूप छान लागतात. कुठल्याही पंचामृतामध्ये काजू, बेदाणे, सुक्या खोबऱ्याचे काप किंवा भाजलेले दाणे, कुटाच्या ऐवजी दाणे घालायचे. पण मी ह्याच्यामध्ये दाणे किंवा खोबऱ्याचे काप घातले नाही, कारण आमच्यासारखे जर वयस्कर मंडळी असतील तर त्यांना काय होतं की त्यांना ते चावत नाही, हो की नाही, म्हणून मग दाण्याचा कूट आणि तिळाच्या कुटाचा आपण वापर करावा. आता ह्याच्यात आपण एक डावभर चिंचेचा कोळ घातला. त्याच्यातच आपण थोडंसं पाणी घालूया आणि आपलं पंचामृत शिजवून घेऊया. तर पंचामृत आपलं शिजलं की याच्यात आपण चवीला गूळ आणि मीठ घालूया. तोपर्यंत आपण झाकण ठेवूयात आणि आपलं पंचामृत गॅस लहान करून शिजवून घेऊया. तर कारल्याचं पंचामृत सुद्धा आपलं झालंय बरं का. पंचामृत फार पातळ किंवा फार घट्ट नसावं. काही काही ठिकाणी ना अगदी त्या गुळाचा पाक होईल इतकं घट्ट असतं, मग ते म्हणजे आपल्याला पोळीला लावून खायला जरा थोडंसं पंचायत येते. त्यापेक्षा असं थोडंसं सरबरीत असावं. फक्त कारल्याचा ओघळ पानामध्ये आला नाही पाहिजे, इतपत आपलं कारल्याचं किंवा कुठलंही पंचामृत असावं. आता आपलं कारली पण शिजलेली, त्याच्यात आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. थोडीशी चव घेऊन बघावीत बरं का, कारण कारल्याचं पंचामृत हे गोडसर छान लागतं. आपलं कारल्याचं पंचामृत सुद्धा तयार झालं आहे की नाही. दोन पंचामृताचे आपण प्रकार बघितले. केव्हाही एखाद्या वेळेला आपल्याला काहीतरी चवदार हवं असेल, तोंडाला चव येईल असं हवं असेल, तर यातला कुठलाही एक प्रकार केला तरी चालू शकतो. शिवाय मिरचीचं पंचामृत, पेरूचं पंचामृत ह्याचे सुद्धा व्हिडिओज आपण आपल्या यूट्यूबवर अपलोड केलेत बरं का, तेही नक्की बघा. असे अजून बरेचसे पंचामृताचे प्रकार असतात. हे पंचामृत डाव्या बाजूला असल्यामुळे तोंडाला चव आणण्याचं काम अतिशय करतं आणि शिवाय कडू, तुरट सगळे रस याच्यामध्ये आहेत. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं चॅनल आहे. आणि मुख्य पारंपरिक पदार्थ आपण याच्यामध्ये भरपूर दाखवत असतो. नक्की करून बघा. धन्यवाद.